Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
बदलापूर प्रकरण ज्यामुळं एका महिन्यात अख्खा महाराष्ट्र हादरला होता. ज्या दोन चिमुकल्यांनी दादावर विश्वास ठेवला होता त्याच दादानं, त्याच अक्षय शिंदेनं त्यांच्यावर अत्याचार केला होता. याच अक्षय शिंदेचा आता एन्काउंटरमध्ये मृत्यू झालेला आहे. आत्मसंरक्षणासाठी अक्षयवर गोळी झाडली असं जरी पोलिसांचं म्हणणं असलं तरी अक्षयचा एन्काउंटर झालाय हे मात्र खरंय. आता या एन्काउंटर नंतर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत, सत्ताधारी विरोधक यांच्यात आरोप प्रत्यारोप होत आहेत. पण हे सगळं जरी असलं तरी एक महत्त्वाचा प्रश्न इथे उपस्थित होतोय, तो म्हणजे ज्या पोलीस ऑफिसरच्या गोळीने नराधम अक्षय ठार झाला ते पोलीस अधिकारी संजय शिंदे नेमके कोण आहेत? संजय शिंदे यांची चर्चेत येण्याची ही पहिलीच वेळ नाहीये. याआधी ते नेमके कधी वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडलेले आहेत? एन्काउंटर स्पेशालिस्ट अशी ओळख असणाऱ्या Pradeep Sharma यांच्यासोबत त्यांचं नेमकं कनेक्शन काय? संजय शिंदे नेमके आहेत तरी कोण? हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. 23 तारखेला संध्याकाळी पोलीस अक्षय शिंदेला तळोजा कारागृहातून ट्रान्झिट रिमांडसाठी बदलापूर पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जात होते. 6 ते 6:30च्या सुमारास मुंब्रा बायपास जवळ जेव्हा पोलिसांची गाडी आली तेव्हा अक्षयनं सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या कमरेतलं पिस्तूल काढून 3 राऊंड फायर केले. यात एक गोळी निलेश मोरे यांच्या मांडीला लागली. यानंतर त्याच व्हॅनमध्ये असलेल्या संजय शिंदे यांनी जी गोळी मारली ती थेट अक्षयला लागली. यानंतर अक्षय जखमी झाला आणि त्यानंतर त्याचा डायरेक्ट मृत्यू झाला. आता ज्यांच्या गोळीमुळं हा Akshay Shinde, नराधम Akshay Shinde डायरेक्ट ठार झाला ते संजय शिंदे नेमके कोण आहेत त्याबद्दलच बोलूयात. संजय शिंदे यापूर्वीही अनेकदा वादात सापडलेले आहेत, ज्यामुळेच या एन्काउंटरवर अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. संजय शिंदे कोण आहेत याबद्दल बोलायचं झालं तर बदलापूर प्रकरणाचा तपास करण्यासाठी सरकारनं स्थापन केलेल्या विशेष तपास पथकाचे म्हणजेच SITचे ते अधिकारी आहेत. संजय शिंदेंची हिस्ट्री रंजक असण्यामागचं कारण म्हणजेच त्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये, त्यांनी आपल्या करिअरमध्ये Pradeep Sharma यांच्यासोबत केलेलं काम. माजी पोलीस अधिकारी आणि एन्काउंटर स्पेशालिस्ट अशी ओळख असणाऱ्या Pradeep Sharma यांच्यासोबत संजय शिंदे यांनी ठाणे गुन्हे शाखेच्या अँटी एक्स्टॉर्शन सेलमध्ये काम केलेलं आहे. संजय शिंदे यांच्याबद्दल जाणून घेण्याआधी थोडं प्रदीप शर्मांबद्दल आधी जाणून घेऊयात. Pradeep Sharma ज्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये एकूण 100हून अधिक गुन्हेगारांचं एन्काउंटर केलंय. 1983 मध्ये पोलीस दलात दाखल झालेल्या Pradeep Sharma यांचं नाव मुंबई पोलिसांच्या टीममध्ये प्रसिद्ध एन्काउंटर स्पेशालिस्ट म्हणून घेतलं जातं.
Pradeep शर्मांची पोलीस दलातील कारकीर्द वादग्रस्त राहिली आहे. 1990च्या दशकामध्ये मुंबईला अनेक अंडरवर्ल्ड गुन्हेगारांनी विळखा घातला होता. याचवेळी Pradeep Sharma यांनी दाऊद इब्राहिम आणि छोटा राजनच्या टोळ्यांमधील अनेक गुंडांना टार्गेट केलं होतं. याचवेळी अनेक हाय प्रोफाईल चकमकी झाल्या होत्या आणि ज्यामध्येच Pradeep Sharma यांना प्रसिद्धी मिळाली होती. याचवेळी संजय शिंदे यांचं नाव सुद्धा प्रकाश झोतात आलं होतं. आता Pradeep शर्मांबद्दल बोलायचं झालं तर व्यापारी मनसुख हिरेन हत्या प्रकरण, अँटेलिया बॉम्ब प्रकरणी Pradeep Sharma यांना अटकही करण्यात आली होती. त्यानंतर त्यांना जामीन सुद्धा मंजूर झाला होता. मुंबईत 2006ला कुख्यात गँगस्टर छोटा राजनचा सहकारी लखन भैया याला पोलिसांनी एन्काउंटरमध्ये ठार केलं होतं. हे एन्काउंटर फेक असल्याचं यानंतर समोर आलं होतं. या प्रकरणात Pradeep Sharma यांना मुंबई उच्च न्यायालयाकडून जन्मठेपेची शिक्षाही सुनावण्यात आली होती. Pradeep Sharma यांचं निलंबनही करण्यात आलं होतं. अनेक काळ लोटल्यानंतर निवृत्तीनंतर Pradeep Sharma यांनी राजकारणामध्ये यायचा निर्णय घेतला. 2019 मध्ये Pradeep Sharma यांनी शिवसेनेकडून नालासोपाऱ्यातून निवडणूक लढवली होती, ज्यामध्ये त्यांचा पराभव झाला होता. आता शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर Pradeep Sharma हे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या बाजूने पाहायला मिळाले. त्यांच्या पत्नी स्वीकृती शर्मा यांनी नुकताच एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. येत्या निवडणुकांमध्ये अंधेरी विधानसभेकडून त्या निवडणूक लढवतील अशी चर्चा सध्या सुरू आहे. आता संजय शिंदे यांच्याबद्दल बोलायचं झालं, त्यांच्या कारकिर्दीबद्दल बोलायचं झालं तर याच वादग्रस्त कारकीर्द असलेल्या Pradeep Sharma यांच्यासोबत संजय शिंदे यांनी काम केलेलं आहे. अक्षय शिंदेला संजय शिंदे यांनी जी गोळी मारली त्यामध्ये तो डायरेक्ट ठार झालेला आहे. दाऊद इब्राहिमचा भाऊ इक्बाल कासकरला अटक करण्यात संजय शिंदेंची मोठी भूमिका होती. संजय शिंदे यापूर्वी देखील काही कारणांमुळे वादात सापडले आहेत. ते म्हणजेच खुनाचा आरोपी विजय पालांडे पोलिसांच्या ताब्यातून फरार झाला होता. यानंतर संजय शिंदे यांना निलंबित करण्यात आलं होतं. पालांडेला पळून जाण्यास संजय शिंदेंनी मदत केल्याचा आरोप त्यांच्यावर होता. पालांडे ज्या गाडीतून पळून गेला होता त्या गाडीमध्ये संजय शिंदे यांचा युनिफॉर्म, त्यांचा गणवेश सापडला होता. निलंबनानंतर संजय शिंदे पुन्हा 2012 मध्ये मुंबई पोलिसात दाखल झाले होते, कामावर रुजू झाले होते. एकूणच जर आपण बघितलं तर संजय शिंदे यांची जी कारकीर्द आहे ती सुद्धा वादग्रस्त राहिलेली आहे आणि त्याचमुळं अक्षय शिंदेचं जे एन्काउंटर झालेलं आहे त्यावर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. हे एन्काउंटर फेक असल्याचा आरोप विरोधक सध्या करत आहेत. एकूणच जर आपण बघितलं तर विधानसभा निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि अक्षय शिंदेच्या या एन्काउंटरचा आता पुढे जाऊन सरकारला फायदा होतो की तोटा होतो हे येणारा काळच ठरवणार आहे. पण त्याआधी अक्षय शिंदेच्या एन्काउंटरनंतर जे अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत ते अनुत्तरितच आहेत. तुम्हाला या सगळ्यांवर काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. Mumbai Takला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.